नमस्कार. आजचे panchang गुरुवार अकरा जुलै वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिव पार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. माऊली म्हणतात, सावकाश चाला पण असे चाला की यशाची सोन पावलं सदैव मागे उमटली पाहिजेत. गण गण गणात बोवते. संत श्री गजानन महाराज शेगाव. लोकसंख्येवर ठेवा नियंत्रण, देशाच्या प्रगतीला मिळेल आमंत्रण. जागतिक लोकसंख्या दिन. जगभरात दरवर्षी अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने लोकसंख्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांकडे लक्ष वेधले जाते आणि त्यावर विचारमंथन केले जाते. अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी जगातील पाच अब्जावे बालक युगोस्लाविया येथे जन्माला आले. यामुळे वाढणाऱ्या लोकसंख्येविषयी जनमानसात जागृती निर्माण झाली. अखेर युनोने पण याची दखल घेऊन एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून हा दिवस जागतिक दिन म्हणून घोषित केला आहे. panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त आणि इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे panchang बघूया. दिनांक अकरा जुलै जुलै वीसशे चोवीस, तीन गुरुवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी तर सूर्यास्त रात्री सात वाजून वीस मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी दहा वाजून सदोतीस मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनी. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी पंचमी सकाळी दहा वाजून तीन मिनिटापर्यंत, नक्षत्र पूर्वा फाल्गुनी दुपारी एक वाजून चार मिनिटापर्यंत, योग वरियान सकाळी चार वाजून नऊ मिनिटापासून जुलै बारापर्यंत, करण बालव सकाळी दहा वाजून तीन मिनिटापर्यंत, त्यानंतर करण कौलव अकरा वाजून सोळा मिनिटापर्यंत रात्री, त्यानंतर करण तैतील चालू होईल. चंद्र राशी सिंह संध्याकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, सूर्यराशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुनर्वसू. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून दहा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटापासून ते संध्याकाळी सात वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. अशुभ समय राहुकाल दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटापासून ते दुपारी चार वाजून दोन मिनिटापर्यंत. गुलु गुलिक काल रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटापासून ते अकरा वाजून पाच मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सहा वाजून आठ मिनिटापासून ते सात वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. असे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आज आपला आपल्या गुरुच्या कृपेने गुरुवार हा चांगला जावो. धन्यवाद.